नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गुलाबी थंडी पडते त्याच्यात मस्तपैकी गावरान पद्धतीने चिकन आणि वडे तयार करूया. तर इथे चिकन बघा मी असं स्वच्छ धुवून घेतलं आहे, ह्याच्यावरची चरबी वगैरे व्यवस्थित काढून टाकायची आणि मग चिकन कट करायचं. तर चिकन असं आपलं छान कट करून झालेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे आला लसूण आणि ओली मिरचीची पेस्ट. तर इथे बघा मी लसूण, आलं आणि ओली मिरची घेतली आहे. आता आपण ह्याची पेस्ट तयार करून घेऊया. तर असं आपलं आलं इथे कट झालेलं आहे. मी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता थोडंसं मी चिकनमध्ये मीठ टाकते आणि आलं लसूणची पेस्ट लावून ठेवणार आहे अर्धा तास असंच, आणि त्यानंतर मी फोडणी देणार आहे. तर आपण असं आलं लसूण व्यवस्थित लावून ठेवलं. हे बघा असं व्यवस्थित आपण आला लसूण लावून ठेवलेलं आहे. अर्धा तास असं लावून ठेवायचं की छान त्याला आला लसूणची पेस्ट लागते. फोडणीमध्ये बघा आपण कांदा टाकला आहे, तमालपत्र टाकलं आहे आणि फोडणी छान अशी परतून घेतली आहे. अर्ध्या तासानंतर मी फोडणी तयार केली आहे चिकनची. तर इथे बघा कांदा लाल झाला आहे. टोमॅटो कोकणात ना चिकनमध्ये वापरत नाही, पण मी थोडासाच टाकला आहे हा, कारण कोकणात कधीच टोमॅटो चिकनमध्ये टाकत नाही आणि अगदी गावठी चिकन बनवायचं असेल तर अजिबातच आम्ही तरी वापरत नाही, आमच्या जेवणात नसतो, म्हणजे चिकनमध्ये तरी नसतो माझ्या. कांदा टोमॅटोचं आम्ही वेगळं चिकन बनवतो. तर इथे बघा आपण चिकनला मगाशीसुद्धा मीठ लावलेलं आहे आणि फोडणीमध्ये पण आपण थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडीशी पेस्टसुद्धा टाकली आहे आलं लसूणची आणि छान फोडणी अशी परतून घेतली आहे. आणि आपला मालवणी मसाला जो आहे तो मी एकच मसाला फोडणीमध्ये टाकणार आहे, बाकी काहीच टाकणार नाही. आणि माझ्या या मसाल्याची पूर्ण रेसिपी आपल्या चॅनेलवर दिलेली आहे, तिथे तुम्हाला नक्कीच समजेल मी ह्या मसाल्यामध्ये काय काय टाकलं आहे ते. तर आमचा असा हा मालवणी मसाला एकदम खमंग असतो, त्यामुळे ह्याच्यात एक्स्ट्रा कुठचा मसाला टाकायची गरजच लागत नाही आम्हाला. कोकणात जास्तीचा सगळ्यांचा मसाला तयार असतो. तर आता आपण बघा फोडणीमध्ये हे चिकनसुद्धा छान असं परतून घेतलं आहे. व्यवस्थित परतायचं चिकनला, 5 मिनटं तरी गेली पाहिजेत, इतकं छान परतून घ्यायचं असं. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण छान असं चिकन परतून घेतोय. त्यानंतर ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि आपण होऊनच ह्याला पाणी सुटणार आहे. चिकनला पाणी सुटतं, पाणी लगेच घालायची गरज नाही आहे. फक्त गॅस बारीक ठेवायचा आणि 2-3 वेळा खोलायचं आणि बघायचं, नाही तर चिकन लागण्याची शक्यता असते तळाला. त्याच्यामुळे आपण मध्ये मध्ये असं खोलून बघायचं. आता आपण हे चिकन गावरान पद्धतीने तयार करतोय, तर त्यासाठी बघा मी इथे कांदा आणि सुकं खोबरं असं छान खमंग भाजून घेते. गॅसवरच घेते. जर आपण चुलीत किंवा निकाऱ्यावर भाजलं तर ह्याची अजून जी चव आहे ती वाढणार आहे आपल्या ह्या चिकनची. तर मी आत्ता गॅसवरच भाजून घेतले, तरीसुद्धा खमंगपणा खूप छान आलेला चिकनला. तर बघा, मध्ये मध्ये मी चिकनसुद्धा छान असं ढवळून घेते. इथे असं आपला कांदा आणि खोबरं बघा भाजलं गेलं आहे. छान असं खमंग कांदा आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. तेव्हाच ह्याला गावरान पद्धतीने, म्हणजे गावात चुलीवर बनवतात ना, तसा अगदी स्वाद येणार आहे. त्याच्यामुळे मी असं भाजून घेतलं आहे. आता आपण हे थंड झाल्यानंतर व्यवस्थित वाटून घेऊया. तर इथे बघा मी काढलं आहे, ते थोडंसं थंड केलं आणि कापलं जात नव्हतं, ऑइल निघतं ना खोबऱ्यातलं, तर त्याच्यामुळे मी त्याला असं कट केलं आणि थोडं गरम पण आहे, कांदा पण थोडासा असा कट करून घेतला आणि तसाच वाटून घेतला, कारण हा हे जे भाजलेला असा वास असतो ना, तो खूप छान चिकनला येतो आणि चव पण चांगली लागते चिकनची. म्हणजे जसं गावात किंवा चुलीवर आपण मुद्दामून करून हे करतो ना, बनवतो, तसं लागतं हे चिकन. तर बघा आपण इथे असं व्यवस्थित कट केलं आणि हे आता वाटून घेऊया. तर इथे बघा आपलं चिकन पण व्यवस्थित तयार झालं आहे. आता आपण ह्याच्यात वाटण टाकूया, जे आपण तयार करून घेतलं आहे गावरान पद्धतीचं ते. इथे बघा मी वाटणसुद्धा टाकले चिकनमध्ये. आता आपण काय करूया, थोडंसं गरम पाणी टाकूया ह्याच्यात, जेवढं आपल्याला घट्ट पातळ पाहिजे आणि जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. तुमची किती माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही पाणी पण वाढवा आणि वाटण पण वाढवावं लागलं तर वाढवा. माझ्याकडे कसं थोडंच पाहिजे होतं मला असं सुक्कं चिकन, त्याच्यामुळे जास्त पाणी वापरलं नाही मी, थोडीशीच ग्रेव्ही बनवलेली त्याच्यात. तर इथे बघा आपण पाणी टाकलं आहे, अजून थोडंसं टाकणार आहे मी पाणी याच्यात आणि झाकण ठेवणार आहे आणि नंतर कोथिंबीर टाकणार आहे. आणि आमच्या कोकणात ना असं घट्टच चिकन लागतं, एकदम पातळ केलेलं घरात कोणालाच चालत नाही. नाहीतर कोकणातली माणसं हे जर चिकन पातळ झालं ना तर लगेच विचारणार, हे काय व्हाळातलं, म्हणजे आमची मालवणी पद्धत आहे, ह्या काय व्हाळातलं पाणी केलंस असं विचारतले असत. त्याच्यामुळे आमका ह्या चिकन एकदम घट्टच बनवूचा लागता. तर बघा माझं चिकन एकदम घट्ट आहे. मी तुम्हाला सांगितले की मी हे कोकणातूनच बनवते, म्हणून मी कोकणातली भाषासुद्धा सांगितली आहे तुम्हाला. तर इथे बघा आपण असं घट्ट असं सुकं चिकन बनवलं आहे. हे थंड झाल्यावर अजून सुकं बनणार आहे. ह्याच्याबरोबर आपण मस्तपैकी गरमागरम वडेसुद्धा तयार केले आहेत. तर तुम्हाला मी आता वडेसुद्धा मी कसे केले आहेत तयार ते दाखवते. तर वरून आपण इथे कोथिंबीर टाकली आहे आणि इथे असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने असं करून बघा.
आता आपण वड्याचं पीठ भिजवूया पहिलं. तर बघा किती घट्ट झालं आहे चिकन ते. मी तुम्हाला उचलून दाखवलं आणि आणखी थंड झाल्यावर अजून घट्ट होणार आहे. तर बघा मी इथे ना रेडीमेडच हे केलं आहे, वड्याचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात मीठ टाकलं, तुम्हाला पाहिजे असेल तर हळद टाकू शकता. आणि जेवढं हाताला सोसेल एवढं गरम पाणी घेतलं आहे आणि गरम पाण्यामध्ये हे पीठ मी भिजवून 15 मिनटं तसंच ठेवणार आहे. 15 ते 20 मिनटानंतर पीठ हे सैल होतं, म्हणजेच आम्ही इकडे म्हणतो की जसं आंबोळीचं पीठ येतं ना तसं वड्याचं सुद्धा पीठ येतं, म्हणून गरम पाण्याने घट्ट भिजवून ठेवायचं, मग ते थोडंसं सैल होतं. सैल जर तुम्ही पीठ मळलात तर अजून पातळ होणार आहे ते, म्हणून थोडं घट्ट थोडं थोडं पाणी घालून मळून ठेवायचं. पण पूर्वी माहिती आहे आमची आजी हे असं वड्याचं पीठ मळायची आणि ह्याच्यात एक चुलीतला गरम गरम निकारा आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकायची आणि असं झाकून ठेवायची आणि पीठ एकदम मस्त यायचं. आणि आता त्याच प्रकारे बऱ्याच गोष्टी तयार होतात आणि त्याला आता नाव पडलं आहे की स्मोक. आता ह्याच्यात मी ते तसं केलं तर हे स्मोक वडे होणार आहेत, म्हणजे वेगवेगळी नावं पडली. पण ह्या ज्या सगळ्या पद्धती आहेत ह्या जुन्याच आहेत आणि आपल्या पूर्वजांच्याच आहेत, त्याच केल्या जातात. तर इथे बघा पीठ व्यवस्थित आपलं तयार झालं आहे, 15 ते 20 मिनटं होऊन गेली आहेत. आता मला वड्याला पाहिजे तेवढं थोडं थोडं घेऊन मी पीठ ते व्यवस्थित पुन्हा मळून घेते आणि ह्याचे आता छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. आणि नंतर मग आपण ह्याला व्यवस्थित हाताने थापायचं, केळीच्या पानावर किंवा प्लॅस्टिक पिशवी घेतली आहे मी तेलाची, त्याच्यावर थापून घेतलेत हे असे वडे. हे बघा इथे. तर तुम्ही जे पुरी प्रेसचं भांडं असतं ना तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही प्रेस करून घेऊ शकता. तर मी इथे असे पिशवीवरच सगळे थापून घेतले आहेत. तर असे वडे तुम्ही तयार करू शकता. जास्तचं आमच्याकडे असं हातानेच बनवतात. पुरी प्रेसचं भांडं आहे ते परत आणखीन एक भांडं वाढणार आहे धुण्यासाठी, म्हणून मी हातानेच तयार केले पटापट पटापट आणि सवय झाली आहे आम्हाला असं हाताने वडे तयार करायची. त्याच्यामुळे इथे आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आणि हे जे पीठ आहे ना तर आमच्या इकडे कोकणात चक्कीवर सगळ्या प्रकारची पीठं मिळतात, अगदी घावण्याचं पण मिळतं, त्याच्यामुळे तिथूनच आम्ही ही सगळी पीठं घेऊन येतो. पण वड्यांना जे पीठ तयार करतात कोकणात ना त्याची रेसिपी मी लवकरच तुम्हाला देईन चॅनेलवर, अजून मी टाकलेली नाही आहे. तर बघा इथे कसे वडे मस्तपैकी फुगले आहेत ते. आणि इकडचं पीठ ना एक नंबर असतं वड्याचं, काही घालण्याची गरज नाही. आणि ह्या वड्यांचं पीठ भिजवलात ना की चकलीच्या पिठासारखा ह्याला वास येतो आणि वडे तळायला लागल्यावर पूर्ण घर एकदम असं म्हणजे वासाने असं वाटतं की लगेचच जेवायला बसावं, इतका ह्या वड्यांना छान वास येतो मेथीचा वगैरे, इतकं छान पीठ मिळतं इथे आम्हाला. तर बघा इथे मी वडे पण तळून घेतले आहेत. आता आपण एक ताट घेऊया आणि ताटात सगळं मी हे जे चिकन बनवलं आहे, वडे बनवले आहेत, ते सगळं तुम्हाला दाखवते. तर बघा, वडेसुद्धा छान व्यवस्थित तळून घ्यायचे, खमंग असे लाल कलर येईपर्यंत. आमच्याकडे असे पांढरे किंवा पिवळट वडे चालत नाहीत, व्यवस्थित ते तळले पाहिजेत. तर इथे बघा, आपले छान असे वडे पण तळून झालेले आहेत. आता मी काढते इथे. बघा किती छान पटकन फुगलेत ते. इतकं चांगलं पीठ वड्याचं आहे ना, ते आमच्या चक्कीमध्ये मिळतं. तर एवढं लगेच मिळतं, तर आम्ही काय पटकन तिथूनच जाऊन आणतो. तर इथे असं आपलं बघा सुखं चिकन आणि वडे गावरान.